आयोजन. परभणी जिल्हा पोलीस विभाग आणि गंगाखेड सायकल ग्रुपच्या वतीने अंमली पदार्थांविरोधी जनजागृती करण्यासाठी आज सायकल रॅली आणि प्रभात फेरी काढण्यात आली. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी नशामुक्तीची उपस्थितांना शपथ दिली. जनजागृतीपर रॅलीत माजी सैनिक, विद्यार्थी, नागरिक यांच्यासह बालवारकरी सहभागी झाले होते. यावेळी पथनाट्य आणि व्यसनाधीनतेबद्दल लेझिम पथकाच्या सादरीकरणाने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. विद्यार्थ्यांनी आणि तरुणांनी अंमली पदार्थांपासून दूर राहून आपलं आरोग्य सुदृढ ठेवावं आणि देशविकासात आपलं योगदान द्यावं असं आवाहन करण्यात आलं.
भविष्यातील कालावधीत आम्हाला ड्रगला जवळ येऊ द्यायचं नाही आणि ड्रग कुठे येत असेल तर त्याला दूर करायचं आणि त्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी आजची ही मोहीम आणि पथनाट्य या ठिकाणी आम्ही राबवलेलं आहे.
नवतरुण युवक पिढी व्यसनाधीन झालेली आहेत, त्यामुळे गु गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढत आहे. ते रोखण्यासाठी, समाजाला आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी आम्ही व्यसनाधीन मुक्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. समाजातील युवकांना व्यसनेपासून मुक्त करणे हा आमचा उद्देश होता.